नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पापलेट करी. तर चला बघूया. पापलेट मॅरिनेट करण्यासाठी आपण सगळ्यात आधी एका मिक्सरच्या भांड्यात 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 4 ते 5 कोकम एक तासभर आधी गरम पाण्यात भिजवलेले ते मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. इथं आपण आता पापलेट करी बघतोय, तर आपण इथं पापलेट कट करून घेतलेलं आहे छोट्या छोट्या पीसमध्ये, बघू शकताय तुम्ही. कट करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला आता आपण ही जी आलं लसूण आणि आमसूलची पेस्ट आहे ती लावून घेऊया आधी. त्याच्यासोबतच 1 चमचा लाल तिखट, थोडंसं मीठ आणि हळद हे पण एकत्रच लावून घेऊया. आपण नंतरही करीमध्ये पण आपण चटणी, मीठ, हळद वापरणारच आहे, पण असं थोडंसं लावून ठेवलं की करीला टेस्ट छान येते, माशांना टेस्ट छान येते. त्यामुळे आपण हे आधी लावून ठेवूया व्यवस्थित सगळं. सगळ्या माशांना आता व्यवस्थित लागलेलं आहे, हे बघू शकताय तुम्ही, एकसारखं छान लागले. आता हे असंच लावून एक अर्धा तास आपण झाकून ठेवूया. तर आपण आता पापलेट मॅरिनेट करून ठेवलेला आहे, तर तो आता मुरूपर्यंत आपण करीसाठी लागणारं वाटण करून घेऊया. त्यासाठी इथं मी एक नारळ घेतलेला आहे, त्यातला अर्धा नारळ खोवून घेतलेला आहे, अर्धा नारळ तुकडे करून घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा तीळ घेतलेले आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1-2च हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंचभर आलं घेतलेलं आहे. तर आता आपण याचं वाटण करून घेऊया आधी. आपण जे खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे ते आपण नंतर करीतच टाकणार आहे थोडंसं, त्यामुळे मी थोडंसंच इथं घालते वाटणात. आता आपण हे वाटण करून घेऊया. आपला पापलेट मॅरिनेट करायला ठेवून एक अर्धा तास झालेली आहे, छान मुरलं आहे. आता आपण करी करायला घेऊया. आता इथं पॅन ठेवलेलं आहे एक मी, पॅन तापलाय, तेल टाकून घेऊया 1-2 चमचे. तेल थोडंसं तापलं की आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊया. खूप कडक तेलात नाही टाकायचं. वाटणाचं प्रमाण तुम्हाला कशी करी हवी असेल तर कमी जास्त करू शकता.
आता व्यवस्थित एक मिनिटभर हे तेलात छान परतून घेऊया मसाला मीडियम गॅसवर. आता तुम्ही बघू शकता 1-2 मिनिट आपण वाटण छान परतून घेतलेलं आहे, छान तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणाला. आता आपण याच्यात बाकीचे मसाले टाकून घेऊया. सगळ्यात आधी 1-2 चमचे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुम्हाला हवं तसं कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद, एक अर्धा चमचा धने पावडर, एक पाव चमचा जिरे पावडर आणि अगदी किंचितसा गरम मसाला. आता हे पण आपण छान मिक्स करून घेऊया मसाल्यात. एक अर्धा मिनिट हे पण छान परतून घेऊया सगळे मसाले. त्याचा खमंग वास येऊपर्यंत आपण हे मसाले तेलात भाजून घेऊया. आता बघू शकताय तुम्ही आपला हा मसाला पण सगळा व्यवस्थित एकजीव झालेला आहे, छान परतला गेला आहे तेलात. आता याच्यात आपण थोडंसं मीठ टाकूया. आता मीठ आपण पापलेटला मगाशी मॅरिनेट करताना पण लावलेलं होतं, त्यामुळे त्या हिशोबाने थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आता इथं गरम करून घेतलेलं पाणी आहे ते टाकते. तुम्हाला ग्रेव्ही जशी घट्ट पातळ हवी असेल तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथं गरम पाणी घातलेलं आहे हे ग्रेव्हीत. आपण जो मगाशी खोवलेला नारळ ठेवला होता थोडासा अर्धा, तो पण आता याच्यात टाकून घेऊया. खोवलेल्या नारळामुळेच खरं तरी करीला टेस्ट एकदम छान येते. बघू शकता तुम्ही आता खोवलेला नारळ टाकल्यावर खूप छान दिसते आपली करी, एकदम दाट वाटायला लागले. आता याला एक उकळी आणूया. आपली करी इथं उकळतीये, छान मस्त उकळी आलेली आहे. त्याच्यात आता आपण मगाशी जे आमसूल एक 2-3 ठेवलेले ते टाकून घेऊया. आमसूलमुळंच फिश करीला एक टेस्ट खूप सुंदर येते. आता उकळी आलेली आहे आपल्या करीला पुन्हा. आता आपण मासे टाकून घेऊया. छान मॅरिनेट झालेत आपले मासे, मस्त वास येतोय.
त्यामुळे जेवढे जास्त वेळ ठेवता येतील तेवढे मॅरिनेट करून जास्त वेळ ठेवायचे. आता आपण सगळे मासे टाकून घेऊया याच्यात. आता बारीक गॅस करून हे झाकून ठेवून आपण याला 2 मिनिटं छान उकळी आणूया. मधून एकदा चेक करायचं, कारण मासे पटकन शिजले जातात. तर आपली फिश करी वाफवायला ठेवून आपल्याला एक 5 मिनिटं झालेली आहेत, बघू शकता. छान मस्त कलर आलेला आहे, वास पण मस्त येतोय. बघूया आता आपण. छान शिजलाय आपला मासा. बंद करूया, नाहीतर मासा पटकन तुकडे पडतात माशाचे. आपण आता गॅस बंद करूया. फ्रेंड्स, तुम्ही बघितलेलेच आहे, इथं आपण पापलेट करी खूप सोप्या पद्धतीने केलेली आहे. तर अशा प्रकारे पापलेट करी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.